ह्याच्यामध्ये मुरलीधर मोहोळांपासनं तर त्याच्यामध्ये बँक मॅनेजर, त्याच्यामध्ये मनपाचे अधिकारी, त्याच्यामध्ये रजिस्टर आणि त्याच्यामध्ये सगळी ही संगनमताने हा व्यवहार पूर्ण केलेला. ह्याची पूर्णपणे जबाबदारी मुरली मोहोळांची आहे. कारण योगायोगाने कोण येत नाही. बँकेचा मॅनेजर जो जो आहे तो देशपांडे, हा देशपांडे सुद्धा मोहोळांचा मित्र आहे.
मामा, जैन बोर्डिंग हाऊस प्रकरणात आज धर्मादाय आयुक्तालयांकडनं एक थेट आदेश आलाय आणि या संपूर्ण प्रकरणाचा स्टेटस को मागणी जी आहे ती देखील केलेली आहे. काय नेमकं या प्रकरणाचा आतापर्यंत तुम्ही फॉलोअप घेतलाय आणि आज मुंबई हायकोर्टात सुनावणी झाल्यानंतर धर्मदाय आयुक्तांनी जे आदेश पारित केले आहेत त्याकडे तुम्ही कसं बघताय?
पुढे पण बोला.
नाही नाही, तुम्ही काय म्हणताय, हायकोर्टाने त्यांना आदेश दिले का? ह्यांनी केले, बाकी लोक हायकोर्टात गेले.
समोर बघून बोला.
जैन बोर्डिंग हाऊसच्या बोर्डिंगच्या जागेबद्दल जे धर्मदाय आयुक्त मुंबई अमोघ कलोटी ह्यांनी आणि खासदार मोहोळ यांनी संगनमताने हा व्यवहार पूर्ण केलेला आहे.
हं.
आणि याच्यामध्ये अनेक त्रुटी आहेत. जर हे कलोटी साहेब जे आहेत हे धर्मायुक्त आहेत आणि ह्यांना जर हे समजत नसेल तर आपण आपण कुठल्या दिशेला काम करतोय, आपण संविधानाच्या दिशेने काम करतोय का? ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये ह्यांच्यावर जास्त संशयाची पाल ह्या कलोटींकडे जाते. कारण ही जी टेंडर प्रक्रिया आहे ही एकदम बोगस आहे आणि टेंडर प्रक्रिया बोगस करताना ह्याच्यामध्ये मुरलीधर मोहोळांपासनं तर त्याच्यामध्ये बँक मॅनेजर, त्याच्यामध्ये मनपाचे अधिकारी, त्याच्यामध्ये रजिस्टर आणि त्याच्यामध्ये सगळी ही संगनमताने हा व्यवहार पूर्ण केलेला.
बरं.
ह्याची पूर्णपणे जबाबदारी मुरली मोहोळांची आहे. कारण योगायोगाने कोण येत नाही. बँकेचा मॅनेजर जो जो आहे तो देशपांडे, हा देशपांडे सुद्धा मोहोळांचा मित्र आहे. बुलढाणा व्यायचं काम त्याला मुरलीधर मोहोळांच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या हस्ते त्यांना उत्तम बँकर म्हणून पुरस्कार दिला होता लोकमान्य बँकेच्या वेळेला. आणि हा जो आहे देशपांडे ह्यांनी हे सगळं केलेलं आहे. हा काय योगायोगाने आला का?
बरं.
दोन वर्षापूर्वी कोथरूड कला महोत्सवामध्ये ह्याचा सत्कार फडणवीस साहेबांनी चंद्रकांत पाटलांनी केला.
बरं.
म्हणजे हा काय योगायोगाने आला? गोखले काय योगायोगाने आला? बडेकर काय योगायोगाने आला? रांजेकर काय योगायोगाने आला? आणि मिरिट जी कंपनी ती ह्यांच्याबरोबरच काम करते, हे बी काय योगायोगाने आले? हा योगायोग नाही आहे, हा पूर्णपणे प्लॅन आहे. ह्या प्लॅन करून यांनी जागा हडपली आणि हाईट म्हणजे महावीरांना घाण ठेवलं, महावीराचं देऊळ घाण ठेवलं. इतकी वाईट परिस्थिती या पुणेकरांना जैन समाजावर आणली. ह्याला सर्वस्वी जबाबदार हे खासदार मुरलीधर मोहोळ आणि त्यांची सगळी बिल्डर लॉबी. बघा,
नाही, तुम्ही आता म्हणाला की अ, धर्मादाय आयुक्त आणि मुरलीधर मोहोळ यांनी संगनमत करून हे संपूर्ण प्रकरण केलंय. तुमच्याकडे काय पुरावे आहेत? तुमची अशी कुठली माहिती आहे की तुम्हाला असं वाटतं की या दोघांच्या संगनमताने हे झालं?
ह्याच्यामध्ये तीन टेंडर आले. तीन टेंडरमध्ये त्याची कोट केला होता, त्याचं मूल्यांकन दोनशे एकशे दोनशे तेवीस कोटी. मग दोन लोक जी आली होती ती दोनशे कोटीच्या अलीकडे झाली होती. मग ते बडेकरच का आले, ह्याचेच भागीदार का आले जुने? ते म्हणतात राजीनामा दिला, हे विश्वास नाही माझा, हे आपलं कागदपत्री खेळ आहे. मग तोच का आला? बरं तो आला तर मग दोन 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 जर बाद झाले असेल टेंडरमध्ये तर मुदतवाढ एका टेंडरला द्यावी लागते. आणि हे जर त्या मूर्ख माणसाला, कुठल्याही मूर्ख माणसाला हे समजतं, हे धर्मदाय आयुक्ताला का समजत नाही? म्हणजे हे संगनमताने जैन समाज जागा हडपण्याचं काम murli mohol आणि ह्यांच्याच हे सगळं. त्यांनी आता काहीतरी ऑर्डर केली, हे करा आणि ते करा, काय नाही, हे सगळं खोटं आहे. आता त्या अधिकाऱ्याला खालचा अधिकारी सांगणार का मी चुकीचं तुम्ही केलं म्हणून?
ओके, ठीक आहे.
म्हणजे हे सगळं फसव्या धंदा आहे. ही जागा बरोबर टप्प्याटप्प्याने खायची, हे वातावरण शांत करून द्यायचं आहे. मग कोणाला तरी मॅनेज करायचं, कुठल्या तरी जैन समाजातली काही लोकं आपल्या जवळ बोलवायची, मग कुठंतरी मी कसा आहे, मी चांगला आहे, मी वाईट, हे विषय सोडून द्या. ही जागा हा व्यवहार कायमचा रद्द झाला पाहिजे. त्याच्यामध्ये चौतीस मजल्याच्या बिल्डिंगेचा नकाशे बी आलेले आहेत. म्हणजे इतकी पूर्णपणे तयारी झाली, त्याचे रेट ठरलेले आहेत. त्यामध्ये गोखले म्हणतो याच्यात सत्तावीसशे कोटीच्या पुढचा व्यवहार आहे आणि तुम्ही दोनशे तीस कोटीला जागा घेताय.
पण आजच्या सुनावणीवर काय म्हणतात?
आजची सुनावणी कोणी घेतली मी नाही पाहिलं, पण धर्मदाय आयुक्तांनी खालच्या धर्मदाय आयुक्ताला जे सांगितले ना, हे बोगस कारभार, हे लोकांना येड्यात काढण्याचा धंदा आहे. त्यांना नाही कळलं तर ह्यांना कधी कळणार आहे? त्यांनाच नाही कळलं तर ह्यांना कधी कळणार आहे? हे murli mohol आणि यांनी संगतमताने केलेला हा बोगस व्यवहार आहे आणि याची जबाबदारी घेऊन मी नाही त्यात, मी नाही तसा, मी नाही वाईट, मी केला राजीनामा, यांनी सगळ्या केंद्रीय मंत्रिपदाचा जे त्यांच्या मंत्रिपद राजीनामा द्यायची, याची सखोल चौकशी झाली पाहिजे, ईडी मार्फत झाली पाहिजे. आणि तुम्ही पुणेकरांची जागा खाली लक्षात घ्या. आणि ज्या वेळेला मी नेहमी म्हणतो, जो राजा व्यापारी असतो ती प्रजा भिकारी होती.